सरकारी ऑफिस समोर लांबच्या लांब रांगा, अर्ज करायला, सर्टिफिकेट मिळवायला, योजनांची माहिती घेण्यासाठी फोन करून विचारणे, लोकांचा तासनतास वेळ वाया जातो. वेळेची नासाडी, जास्त खर्च आणि खूप सारी कटकट हीच खरी समस्या. पण आता या सगळ्या त्रासाला फुल स्टॉप, कारण आता आलंय निमो ॲप, एक स्मार्ट डिजिटल उपाय. सरकारी योजना, अर्ज, सर्टिफिकेट्स सगळं घर बसल्या मोबाईलवर. अर्ज ऑनलाईन, डॉक्युमेंट अपलोड, मराठीत योजना माहिती, लागणारी कागदपत्रे आणि वेळ पैशाची बचत हे सगळं एका क्लिकवर. प्रत्येक योजनेची माहिती सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर. तसेच लाईव्ह बातम्या, ब्रेकिंग न्यूज हे सर्व निमो ॲपवर फ्री. तर मग ऑफिसच्या रांगेत उभं राहायचं विसरा आणि स्मार्ट पद्धतीने काम करा. आजच डाउनलोड करा आणि घरूनच सर्व ऑनलाईन कामे करा. निमो ॲप, तुमच्या सेवेसाठी घर बसल्या.